नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या ज्योतिषशास्त्राच्या ॲस्ट्रोजेन या चॅनलवर. 29 मार्च 2025पासून शनी महाराज राशी बदलणार आहेत. कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. शनी गोचरामुळं तुमच्या राशीवर कसा प्रभाव पडेल, कोणत्या राशीसाठी शुभ आणि कोणत्या राशीसाठी कठीण काळ असेल, तसेच योग्य उपाय काय आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शनी हा कर्म आणि न्यायाचा ग्रह आहे. तो एका राशीत 2.5 वर्ष राहतो. गोचर केल्यावर जीवनात मोठे बदल घडवतो. 2025मध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. हा बदल वैयक्तिक जीवन, व्यवसाय, आरोग्य आणि आर्थिक स्थितीवर परिणाम करेल. शनी गोचर 2025चा प्रभाव राशीनुसार बघूयात आपण. मेष, नवीन संधी, करिअरमध्ये प्रगती, मनोबल कमी होऊ शकतं, संयम ठेवा. याच्यासाठी उपाय आपण पाहूयात. शनिवारी काळ्या उडीदाचे दान करा. वृषभ, शिक्षण आणि नोकरीसाठी अनुकूल आहे. कौटुंबिक तणाव संभवतो. उपाय, शनिवार शनिदेवाची पूजा करा. मिथुन, आर्थिक वृद्धी आणि नवीन व्यवसायाची संधी, प्रवासात सावधानता बाळगा. याच्यासाठी उपाय, शनी मंदिरात तेल दान करा. कर्क राशी, वैवाहिक जीवनात सुधारणा, जबाबदाऱ्या वाढतील, आरोग्याची काळजी घ्या. त्यांच्यासाठी उपाय, काळ्या वस्त्राचे दान करा. सिंह, शनीचे सात्विक परिणाम, कर्जमुक्तीचे संकेत, जिभेवर संयम ठेवा, नातेवाईकांसोबत वाद टाळा. याच्यासाठी उपाय, शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी द्या. कन्या, साडेसाती समाप्त, नवीन संधी, खर्च वाढू शकतो, विचारपूर्वक निर्णय घ्या. यांच्यासाठी उपाय, शनिवारी काळ्या घोड्याची नाल घाला. तूळ, घरगुती समस्या कमी होतील, मानसिक तणाव जाणवू शकतो. यांच्यासाठी उपाय, हनुमान चालिसाचं पठण करा. वृश्चिक, आध्यात्मिक वाढ, करिअरमध्ये प्रगती होऊ शकते, गुंतवणूक करताना काळजी घ्या. यांच्यासाठी उपाय, गरिबांना अन्नदान करा. धनु, नवीन नोकरीच्या संधी, वैवाहिक जीवनात तणाव. उपाय, शनिवारी लोखंडी वस्त्र दान करा. मकर, मकर राशीसाठी जबाबदाऱ्या वाढतील पण यश मिळेल, थोडा संयम आवश्यक. यांच्यासाठी उपाय, शनिदेवाला काळ्या तिळाचे तेल अर्पण करा. कुंभ, नवी संधी, मोठे निर्णय घेण्याचा काळ, सतर्क राहा, उगाच कोणावरही विश्वास ठेवू नका. कुंभ राशीसाठी उपाय, शनिवारी काळे कपडे परिधान करा. मीन, शनीचा प्रवेश, मोठे बदल, संयम ठेवा, नियम पाळा. यांच्यासाठी उपाय, शनिवारी लोखंडी वस्त्र दान करा. शनी गोचर 2025साठी प्रभावी उपाय आपण काही सांगू शकतो. शनिवारी उपवास ठेवा, हनुमान चालिसाचं पठण करा, गरजूंना मदत करा, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि काळ्या वस्त्राचे दान करा.
तर मित्रांनो, शनी गोचर 2025 तुमच्या राशीवर मोठा परिणाम करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला वैयक्तिक सल्ला हवा असेल तर खालील लिंकवर क्लिक करा आणि संपर्क साधा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, नवीन भविष्य पाहायला मिळवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय शनिदेव.